Hello, good morning Sunday. आम्ही आलेलो आहोत आज कार washing साठी. खूप छान निसर्गरम्य वातावरण आहे आज. आम्ही कार washing साठी आलो आहोत हर्ष वॉशिंग सेंटर. तुम्ही पण इथे आपली कार वॉश करू शकता. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपली कार यांच्याकडून वॉश करून घेऊयात. हॅलो गाईज, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आम्ही आलो आहोत car washing साठी tata nexon. बघू शकता तुम्ही, हे कारचे विंडो बटन, हे कारचं विंडो चाइल्ड सेफ्टी लॉक, ज्यामुळे लहान मुलं विंडो खाली करू शकत नाही. आज पूर्ण कार आम्ही स्वच्छ करून घेणार आहोत प्रेम आणि अनिकेतकडून. बघू शकता मित्र, प्रेम आपली गाडी साफ करत आहे एकदम छानरित्या. एकदम बारकाईने आपली कार वॉश होत आहे. हे आमचे मित्र अजय पूर्णपणे लक्ष देत आहेत.
हा,
हे प्रेम जे की आमची कार वॉश करून देत आहेत.
खाली आहे. मॅट काय
मित्रांनो, आज संडेचा दिवस म्हणून आम्ही कार वॉशसाठी आलो आहोत. एम एच बारा S eight three two eight आमच्या nexon गाडीचा नंबर. अजय पूर्णपणे लक्ष देत आहे. बारकाईने आम्ही कार वॉश करून घेत आहोत. प्रेम पण खूप छानरित्या कार वॉश करत आहे. एकदम बारकाईने सर्व जागची धूळ तो काढत आहे. सीटच्या कव्हरच्या मागची, सीटच्या कव्हरच्या खालची, सीट खालील बाजू एकदम छानरित्या.
वेल्डिंग करता का?
हम्म.
हा, मला पाठवता झालं.
अण्णा गाडी चालवते नाही तर मला ते या तो नया है वह नया है, टडडन टडडन डन.
हम्म. माहित आहे ते.
तुम्हाला जमत नाही
जमते आम्हाला.
पण चालवत नाही म्हणून.
लायसन्स पाहिजे इकडे.
नाही, खाली काही नाही वाटत, खाली काही नाही वाटत.
हा, असं चिटकलं निघत नाही लवकर.
Plastic cover. नाही, कुठं राहते मग?
खालून नटात.
हा.
तुमचा काय वॉशिंग सेंटर आहे?
फिट केला का पहिला? अजून फिट केला का? अजून फिट केला का? तर तू नो नट.
हो.
हे आमचा मित्र अनिकेत, हा आता त्याच्यामध्ये शॅम्पू टाकलेला आहे आणि आता हा बंद असल्यामुळे हा असाच शॅम्पू मिक्स करून आता गाडीला लावणार आहे सगळ्या. मित्रांनो, बघू शकता, दोघे जण भाऊ अनिकेत आणि प्रेम अतिशय चांगल्यारीत्या कार वॉश करत आहेत. यांचे car washing centre Susgaon road येथे आहे. वॉश वॉशिंग सेंटरचे नाव
वायपरवर गेला की दोघं जण काचावर चढ. आला क्या? काचावर चढ पहिले, काच घे, वायपरवर घे, घे लवकर. एक कपडा वापर ना कोणता.
मुळे काय होते?
जे वाटून जास्त धूळ धूळ लागली ना, पाणी मारल्याबरोबर निघून जाते, मग शॅम्पू लावायची गरज नाही.
डिझेल वॉशमुळे ते धूळ वगैरे जाते निघून.
हा,
बसते काय धूळ?
पण जाते ना पाणी मारल्याबरोबर. टाकला का लागे?
पूर्णपणे वॉश झालेली आहे. अनिकेत आणि प्रेमने अतिशय छानरित्या गाडी आपली वॉश करून दिली आहे.
मित्रांनो, हा आपला मित्र अनिकेत वर जाऊन गाडीचे काच पुसत आहे. मित्रांनो, आता हे अ, प्रेम आपल्या गाडीच्या इंटेरियरमध्ये स्व स्वच्छता करत आहे. इथे समोरून पॉलिश मारत आहे. प्रेम तू. मित्रांनो, मराठी तरुण असा व्यवसाय करतात बघून अत्यंत छान वाटते. आणि तू केव्हापासून काम करतोस हे?
मला एक वर्ष झालेलं आहे.
असं आहे का? आणि हे शॅम्पू आहे की काय आहे?
शॅम्पू.
शॅम्पू आहे का? बरं बरं.
गाडी गाडी शीट एकदम क्लिअर दिसते, चमकते.
याने काय होतं? कोणतं लिक्विड आहे?
Tyre polish.
कोणता?
टायर टायर वगैरे सगळं डेड डेडला बॉडी चालते.
टायरसाठी काय?
हा, टायर बॉडी सगळं चालतं.
यामुळे टायर शाईन करते का? पेपरचं काय करतंय?
पेपर हे आता गाडी घाण वगैरे नाही झाली पाहिजे, याच्यावर पाय ठेवतात ना, तर लगेच गाडी घाण होणार, त्याच्यामुळे पेपर टाकून देत असतो दररोज.
हां हां.
पेपरला पाय लागले की पाया पडतो आता. हम्म?
काय म्हणलंस?
आता आपण पेपरला पाय लागले की असं असं पाया पडतो असं.
पेपरच्या फायनल लुक. अनिकेतने एकदम छानरित्या आपल्याला गाडी धुवून दिली आहे. अनिकेत आणि व्हेरी हार्डवर्किंग पर्सन. मित्रांनो, बघू शकता हा लहान मुलगा.
आतून बाहेरून आहे का? आतून बाहेर.
व्हिडिओमध्ये आज आपण आलेलो आहोत आमची tata nexon घेऊन. अ, या सेंटरचं नाव आहे हर्ष वॉशिंग सेंटर.
अ, हे दादा आपले इथं आलेले होते वॉशिंग, गाडी वॉशिंग करायला. अ, यांना डिझेल वॉश करायचं होतं सेंटर. आमच्या इथं डिझेल वॉश आणि foam wash पण होतो. डिझेल वॉश म्हणजे की अख्खे असे डाग वगैरे काढून टाकतो, डांबर वगैरे, आणि गाडी एकदम क्लिअर अशी चमक चमक दिसते गाडीवर. foam wash पण होतो आणि foam wash पण शॅम्पू मारू नका, पुसून बिसून.